15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त एक सुंदर आणि सोपे भाषण आहे, लिहून घ्या मुलांनो. सर्वांना शुभप्रभात. माननीय मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका आणि माझ्या सर्व मित्र मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण येथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. हा दिवस आपल्यासाठी अभिमानाचा आणि गौरवाचा दिवस आहे. 1947 साली याच दिवशी आपल्याला भारताला ब्रिटिश राजवटीतून स्वातंत्र्य मिळाले. हे स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. हजारो स्वातंत्र्य सैनिकांनी आपले आयुष्य बलिदान दिले. महात्मा गांधी, भगतसिंग, सुभाषचंद्र बोस, झाशीची राणी लक्ष्मीबाई, लोकमान्य टिळक यासारख्या महान नेत्यांनी आपल्या देशासाठी प्राणांची आहुती दिली. आपण सध्या स्वतःच्या देशात मोकळेपणाने शिक्षण घेतो, बोलतो, लिहितो, ही सर्व स्वातंत्र्याची फळे आहेत. पण आजचा दिवस केवळ साजरा करण्याचा नाही, तर देशासाठी काहीतरी करण्याचा संकल्प करण्याचा आहे. चला, या निमित्ताने आपण सर्वजण चांगले नागरिक बनूया, देशाच्या प्रगतीसाठी मेहनत करूया. झेंड्यात गुंफलेले आहे त्याग आणि शौर्याचे गाणे, शहीदांच्या रक्ताने झाले या मातीतले पाणी पवित्र ठाणे. जय जयकार होईल त्यांचा जे दिले देशासाठी प्राण, अशीच राहो ही एकता, वाढवू भारताची शान. शेवटी एवढंच सांगतो की आपण सगळ्यांनी आपल्या देशावर प्रेम ठेवले पाहिजे. वंदे मातरम, जय हिंद ही घोषवाक्य आपल्या मनात कायम असली पाहिजेत. एवढे बोलून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा.